सरकारचं शिष्टमंडळ लोणावळ्यात दाखल झालं. मनोज जरांगेंशी चर्चा केली जाते. मराठवाड्याचे विभागीय आयुक्त मधुकर अर्दाड चर्चा करतायत. या चर्चेतून तोडगा न निघाल्यास लोणावळ्यातून मुंबईकडे कूच करणारच असा निर्धार जरांगेंनी पुन्हा बोलून दाखवलेला आहे. त्यामुळे आता या चर्चेकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. शिष्टमंडळ तोडगा काढण्यात अयशस्वी झालं तर जरांगेंना मुंबईत येण्यापासून रोखण्याचं मोठं आव्हान सरकारसमोर आहे.
चर्चा सकारात्मक होईल. 2 दिवसापूर्वी मी त्यांच्याशी चर्चा केलेली आहे. त्यांनी काही मुद्दे उपस्थित केलेले आहेत, काही डिमांड्स आहेत. त्या डिमांड्सच्या अनुषंगाने शासनाशी त्या कम्युनिकेट केल्या होत्या, शासनाला कळवल्या होत्या. शासनाच्या सूचनेप्रमाणे आज त्यावरही चर्चा होईल. मला असं वाटतं की त्यावरती त्यांचं समाधान होईल, कारण ही एक मोठी प्रक्रिया आहे. यामध्ये सर्वच बाबी असतात, न्यायिक बाबी असतात किंवा काही निर्णय अधिवेशनात व्हायचे असतात. या सगळ्या गोष्टी मला असं वाटतं की थोड्या विस्तारानं चर्चा झाल्यानंतर त्यांचं समाधान होईल असं वाटतं.
20 तारखेला मी सांगितलं होतं मराठा समाज मुंबईकडे येणार. मी आधीच सांगितलं होतं मुंबईच्या गल्ले गल्लीत मराठे असणार. अहो, मागण्या मान्य झाल्यावर आम्ही अंतरवालीत असलो तरी वापसच जायचंय आणि मुंबईत असलं तरी जायचं. आम्हाला मागण्या महत्वाच्या आहेत. आम्हाला आरक्षण पाहिजे. मग ते कुठं मिळू? पुण्यात जरी मिळालं तरी घेणार, लोणावळ्यात मिळालं तरी घेणार, वाशीत दिलं तरी घेणार, आझाद मैदानावर गेलं तरी.